आपण CIDमध्ये किंवा सिंगम पिक्चरमध्ये दया दरवाजा तोड हा डायलॉग नक्की ऐकला असेल, पण दयाला असा कोणाच्याही घराचा दरवाजा तोडण्याचा कायदेशीर अधिकार आहे का नाही हे कधी आपण जाणून घेतलं नाही. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की दयाला किंवा म्हणजेच पोलिसांना कोणत्याही घराचा दरवाजा तोडण्याचा कायदेशीर अधिकार आहे का. तसंच तुम्ही CIDमध्ये एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल की तिथं कोणत्याही गुन्ह्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करत असताना जर आरोपी उत्तर देत नसेल किंवा काही सांगत नसेल तर त्याला मारलं जातं, एक चापट मारली जाते, तर ते सुद्धा कायदेशीर आहे का नाही हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच दया या जे कॅरेक्टर आहे CIDमधलं, त्यांनी एक व्हिडिओ त्याचा एक यूट्यूबवर टाकलेला आहे आणि त्यामध्ये त्यांच्या एका चाहत्याने त्यांना प्रश्न विचारला आहे की दयाने आजपर्यंत म्हणजे पूर्ण CID सिरियलमध्ये आजपर्यंत किती दरवाजे तोडले असतील. त्यामध्ये त्यांनी उत्तर देताना त्यांनी सांगितलं होतं की 1000हून जास्त तरी मी आतापर्यंत दरवाजे तोडले असतील. परंतु ज्यावेळेस एखाद्या पोलिसाला दरवाजा तोडायची वेळ येते किंवा तो दरवाजा तोडतो त्यावेळेस ते कायद्यानं त्याच्यावर कोणती कारवाई होऊ शकते का किंवा त्यांना कोणाचाही दरवाजा कसाही तोडायचा अधिकार आहे का, याबाबतची आपण आज माहिती घेत आहोत. तर याचं जे उत्तर आहे ते आपल्याला BNSS म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता चे कलम 44 त्यातले जे सब क्लॉज आहे, पोट कलम ज्याला म्हणतो आपण, ते 3 मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन करत असताना पोलिसांना असं वाटतं की ह्या दरवाजाच्या पलीकडे म्हणजे सस्पिशियस ज्या सिच्युएशन असते, संदिग्धता असते की बाबा की पलीकडं एखादा आरोपी लपलेला आहे किंवा ह्या घरामध्ये आरोपी लपलेला आहे, दडलेला आहे, तर अशा वेळेस जर दरवाजा बंद असेल तर पोलीस दरवाजा तोडू शकतात. म्हणजे दयाला ज्यावेळेस सिच्युएशन अशी येईल की पलीकडे आरोपी दडलेला आहे त्यावेळेस दया दरवाजा तोडू शकतो. आणखीन कुठल्या कंडिशनमध्ये होऊ शकतं, जर समजा पोलीस घराच्या आतमध्ये अडकले आणि आरोपी बाहेरून पोलिसांना आत कोंडून कडी लावून गेला, म्हणजे पोलिसांना आत कोंडून गेला, तर अशा वेळेस देखील आतून पोलीस दरवाजा फोडू शकतात. तसंच एखादी इमर्जन्सी सिच्युएशन असेल ज्यामध्ये कोणीतरी अडकलं असेल घरामध्ये आणि त्याला वाचवायचं असेल तर अशा वेळी देखील पोलीस कोणत्याही घराचा दरवाजा तोडू शकतात. फक्त उगाचच कुठल्याही कुठंतरी जायचं आणि दरवाजावर लात मारायचा हा पोलिसांना अधिकार नाही. परंतु भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम 44(3 प्रमाणे ज्यावेळेस मी मागे सांगितल्याप्रमाणे आरोपी आत दडलेला असेल त्यावेळेस एक, किंवा पोलीस आत अडकून पडले असतील त्यावेळेस एक दरवाजा तोडण्याचा अधिकार आहे, किंवा एखादी इमर्जन्सी सिच्युएशन आली ज्यामध्ये एखाद्याचा जीव वाचवणं किंवा एखाद्याचा बचाव करणं गरजेचं असेल तर अशा वेळी कुठल्याही घराचा विना परवानगी, कुठल्याही त्या मालकाची परवानगी न घेता पोलीस दरवाजा तोडू शकतात.
त्यानंतरचा जो दुसरा जो प्रश्न आहे की पोलिसांना मारण्याचा अधिकार आहे का नाही, म्हणजे पोलीस रिमांडमध्ये घेतात, आपण ऐकलं असेल की पोलीस रिमांडमध्ये घेतात आणि तिथं आरोपींना खूप मारतात किंवा त्याच्यामध्ये काय म्हणतो आपण थर्ड डिग्री वगैरे काय शब्द वापरतो आपण, की तिथं खूप टॉर्चर केलं जातं, मारलं जातं, त्याच्याकडनं गुन्हा वधवून घेण्यासाठी आणि तपास करण्यासाठी पोलीस मारत असतात. मग हे CIDमध्ये देखील आपण असं बघतो की CIDमध्ये प्रत्येक त्यातला जो ऑफिसर आहे तो इन्व्हेस्टिगेशन करत असताना एखाद्या आरोपीला पकडलं, मागं पळून पळून त्याला पकडतो आणि त्याला एक चापट मारतो, जेणेकरून तो सगळं परत खरं बोलायला लागतो. पण हे जी चापट मारण्याची पद्धत आहे किंवा ही जी मारणं हे कायद्याला अभिप्रेत आहे का? म्हणजे पोलीस असं कोणालाही इन्व्हेस्टिगेशन चालू असताना मारू शकतात का? तर याचं उत्तर आहे नाही. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीच्या वरती जे आरोप आहेत ते आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत तो इनोसंट असतो. Every person is innocent until proved guilty असं जे म्हणतो आपण, जोपर्यंत त्याच्यावरचे आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत तो प्रत्येक आरोपी हा निर्दोष असतो आणि निर्दोष आरोपीला मारता येत नाही. असे बरेच आता संविधानामध्ये पण तरतूद आहेत. तसंच आपल्या जे मान्य सर्वोच्च न्यायालय आहे यांनी देखील बरेच वेळा अशा गाईडलाईन्स देऊन पोलिसांना त्याबाबत सांगितलेलं आहे आणि जर तसं झालं तर पोलिसाची नोकरी जाऊ शकते, त्यांना त्यामध्ये शिक्षा होऊ शकते, दंडात्मक कारवाई होऊ शकते. त्यामुळे जरी कुठल्या पोलिसांनी जर कोणाला मारलं, आता याच्यामध्ये आणखी एक गाईडलाईनमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळेस एखाद्या आरोपीला अटक केलं जातं आणि आरोपी हा पोलीस कोठडीमध्ये असतो, त्यावेळेस ज्यावेळेस त्याला आरोपीला कोर्टासमोर हजर केलं जातं, अटक केल्यानंतर 24 तासाच्या आत कोर्टासमोर हजर करणं बंधनकारक आहे. मग 24 तासानंतर ज्यावेळेस पोलीस आरोपीला ज्यावेळेस मॅजिस्ट्रेट समोर आणतात त्यावेळेस मॅजिस्ट्रेटचं हे कर्तव्य आहे की त्या आरोपीला विचारलं पाहिजे की तुझी पोलिसांविरुद्ध काही तक्रार आहे का. आणि जर समजा त्या व्यक्तीला जर पोलिसांनी मारलं असेल आणि त्याबद्दल जर त्यानं मॅजिस्ट्रेटला सांगितलं, म्हणजे न्यायाधीशांना सांगितलं की साहेब मला यांनी मारलेलं आहे, तर अशा वेळेस ते कोर्ट त्या आरोपीची मेडिकल करण्यासाठी पाठवू शकतं. सरकारी दवाखान्यामध्ये पाठवून त्याला कुठं कुठं मारलेलं आहे याची तपासणी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई देखील करू शकतं. त्याबाबतचा रिपोर्ट अहवाल ते वरील अधिकाऱ्याकडे पाठवत असतात आणि त्या पद्धतीने त्या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई होऊ शकते. यामुळं कोणत्याही पोलिसाला कुठल्याही व्यक्तीला अटक केल्यानंतर त्याला मारण्याचा कायदेशीर अधिकार नाही. त्यामुळे जरी CIDमध्ये दाखवत असतील की पकडल्यानंतर त्याला चापट मारल्यानंतर तो पोपटासारखा बोलू लागतो, तरी देखील त्यांना तसं चापट मारण्याचा अधिकार नाही. तसंच एक नाना पाटेकरच्या मूवीमध्ये पण एक सीन आहे, त्या सीनमध्ये एक पत्रकार त्या पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्या पत्रकाराचा एक कॅमेरा चोरीला गेलेला असतो आणि त्यानंतर तो पोलीस स्टेशनला येतो आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये जो नाना पाटेकर असतो तो तिथला इन्चार्ज असतो आणि त्या विषयीच त्या पत्रकारांना या अगोदर त्यांनी एक लेख लिहिलेला असतो की पोलीस आरोपीला मारतात म्हणून आणि हे चुकीचं आहे म्हणून. त्यावेळेस नाना पाटेकर त्या एका आरोपीला बोलवून घेतो, त्याला खायला प्यायला घालतो आणि विचारतो की ह्या पत्रकाराची एक तुझ्या इलाक्यामध्ये कॅमेरा चोरीला गेलेला आहे आणि तो कॅमेरा आणून देऊन दे असं त्यांना सांगतो. म्हणजे त्या आधी खायला प्यायला घालतो आणि गोडी सांगतो. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो, साहेब मी तर असं काही केलेलं नाही. त्यावेळेस नाना पाटेकर उठून त्याला एक जोरात चापट मारतो आणि तो पळत जाऊन तो कॅमेरा घेऊन येतो. त्यावेळेस नाना पाटेकर जे आहेत ते त्या पत्रकाराला सांगतात, बघितलं मी त्याला किती प्रेमानं सांगितलं, त्यानं ऐकलं नाही, त्यानं केलं नाही, तो आणला नाही कॅमेरा, पण मी त्याला एकच चापट मारली आणि त्यानं कॅमेरा आणून दिला. इथून पुढे ज्यावेळेस तू वर्तमानपत्रामध्ये ज्यावेळेस लेख लिहिशील त्यासोबत त्या पोलिसाचा फोटो पण छाप आणि तो पोलीस मीच आहे. तर असा एक गमतीशीर एक किस्सा घडलेला होता. त्यामुळं पोलिसांनी मारणं हे चुकीचं का बरोबर, हा ज्याला आपण एक डिबेटचा भाग म्हणू शकतो, ज्यावरती त्याचे प्रॉन्स अँड कॉन्स म्हणजे फायदे तोटे असू शकतात की त्यांनी मारलं पाहिजे का नाही. कारण काही जे सराईत गुन्हेगार असतात त्यांना शक्यतो पोलीस मारतात असं मी ऐकलेलं आहे. तर तरी पण कायद्यानं पोलिसांना कोणालाही मारता येत नाही आणि जर कोणी मारलं असेल, मारलं पोलिसांनी तर तो माणूस न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर त्याबाबतची तक्रार न्यायालयाकडे करू शकतो आणि न्यायालय त्याच्यावरती कारवाई करू शकतं. तर असंच कायदेशीर व्हिडिओ जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आता याचं उत्तर मिळलं असेल की दयाला प्रत्येक दरवाजा तोडण्याचा अधिकार आहे का आणि चापट मारण्याचा अधिकार आहे का. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.